शिव काय करतो?
फोटो काढ ना.
फोटो काढू? उभा राहा, पोज दे छान. हात एक कुठं ठेवतो? कसा फोटो काढू? काय करतो तू? काय ते?
भाजी.
भाजी कशाला?
मला भाजी.
तुला भाजी करायची?
आधी भाजी.
कोणी सांगितली तुला भाजी आणायला? ह्या दीदीने सांगितली ना?
नाही देत त्याला.
असं का? शिव, कोणी सांगितली तुला भाजी आणायला?
बाला चला.
शिव चल घरी, चल पटकन.
फोटो काढ ना.
फोटो काढते मी, तू चल घरी, चल घरात. भाऊ येतो इकडून. काढला फोटो. वाव, किती छान आला फोटो. वाव. चला चला, आता भात झाली भाजी. चला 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 चला. तुझ्या पप्पांनी तोडली होती का तुळशीच्या पालाची? हा.